श्री स्वामी समर्थ. हिंदू मान्यतेनुसार आठवड्यातील काही दिवस केस आणि नखे कापण्यासाठी शुभ मानले जातात, तर काही दिवस अशुभ मानले जातात. योग्य वेळी केस आणि नखे कापणे केवळ शारीरिक आरोग्य सुधारत नाही, तर मानसिक शांती आणि समृद्धी देखील प्रदान करते. केस आणि नखे कापण्यासाठी कोणता दिवस सर्वोत्तम मानला जातो ते जाणून घेऊया. सोमवार. सोमवारी केस किंवा नखे कापणे शुभ मानले जाते, विशेषतः जे भगवान शिवाचे भक्त आहेत त्यांच्यासाठी. हा दिवस शांती आणि समृद्धीचे प्रतीक म्हणून पाहिला जातो. म्हणून सोमवारी केस आणि नखे कापल्याने सकारात्मक ऊर्जा आणि चांगले परिणाम मिळू शकतात. मंगळवार. मंगळवारी केस आणि नखे कापणे अशुभ मानले जाते. मंगळ हा युद्ध, ऊर्जा आणि संघर्षाचे प्रतीक आहे आणि या दिवशी केस आणि नखे कापणे हे नकारात्मक परिणाम देऊ शकतात. बुधवार. बुधवारी केस आणि नखे कापणे शुभ मानले जाते. हा दिवस बुद्धिमत्ता, तर्कशास्त्र आणि संवादाचे प्रतीक आहे. या दिवशी केस कापल्याने व्यक्तीची मानसिक स्थिती चांगली राहते आणि त्याला निर्णय घेण्यात यश मिळते. गुरुवार. गुरुवारी केस आणि नखे कापणे देखील शुभ मानले जाते, विशेषतः धार्मिक कार्यांवर विश्वास ठेवणाऱ्यासाठी. हा दिवस भगवान विष्णू आणि गुरूंचा दिवस मानला जातो आणि ज्ञान आणि समृद्धीसाठी शुभ मानला जातो. शुक्रवार. शुक्रवारी केस आणि नखे कापणे टाळावे, कारण हा दिवस सौंदर्य आणि प्रेमाचे प्रतीक आहे आणि या दिवशी केस कापल्याने मानसिक त्रास होऊ शकतो. शनिवार. शनिवारी केस आणि नखे कापणे शुभ मानले जात नाही. हा दिवस न्याय आणि कर्माचे देवता असलेल्या शनिदेवाशी संबंधित आहे. या दिवशी केस कापल्याने नकारात्मक परिणाम आणि दुःख होऊ शकते. रविवार. रविवारी केस आणि नखे कापणे शुभ मानले जाते, कारण हा सूर्यदेवाचा दिवस आहे. सूर्याला ऊर्जा आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते आणि या दिवशी केस कापणे व्यक्तीला मानसिक आणि शारीरिक शक्ती देते. हा दिवस सकारात्मक आणि उत्साही मानला जातो. शास्त्रांमध्ये आठवड्यातील काही विशिष्ट दिवस नखे कापणे, केस कापणे आणि दाढी करण्यासाठी चांगले असल्याचे सांगितले आहे. तसेच असे काही दिवस आहेत ज्या दिवशी नखे, दाढी आणि केस कापणे आपल्या धार्मिक ग्रंथांमध्ये शुभ मानले जात नाही. असे मानले जाते की या दिवसात नखे, केस किंवा दाढी कापणे तुमच्यावर ग्रहांचे अशुभ परिणाम आणते आणि तुमच्या आयुष्यात आर्थिक अडचणी येतात. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.